श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये मी स्वागत करते. उद्या 21 सप्टेंबरला रविवारी आहे सर्व पितृ अमावस्या. सर्व पितृ अमावस्येचा दिवस हा पितृपक्षातला शेवटचा दिवस आहे. सर्व पितृ अमावस्या हा पितृपक्षाच्या शेवटी येणारा एक अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे, ज्याला पितृविसर्जनी अमावस्या असं सुद्धा म्हटलं जातं. या दिवशी आपल्या सर्व अज्ञात आणि ज्ञात पूर्वजांसाठी श्राद्ध, तर्पण व दानधर्म केला जातो. यामुळे आपल्या पितरांना शांती मिळते आणि आपला प्रखर खडतर कितीही कठीणातला कठीण पितृदोष हा जरी आपल्याला असेल तर तो दूर होतो. कारण आपण या दिवशी आपल्या पितरांची जी काही सेवा करतो तर त्या सेवेने आपले पितृ हे आपल्यावर प्रसन्न होतात आणि जाताना ते आपल्याला भरभरून सुखी संसाराचा आशीर्वाद देऊन जातात. तृप्त होऊन ते आपल्याला आशीर्वाद देत असतात. या दिवशी कुटुंबातील सर्व पूर्वजांच्या आत्म्यासाठी केलेल्या पूजा आणि दानधर्माचे पुण्य आणि विशेष फळ हे आपल्याला प्राप्त होत असते. पितृपक्षाचा पंधरवडा हा आपल्या पितरांसाठीच समर्पित असतो आणि त्यामध्ये जर आपल्या पितरांची तिथी ही जर आपल्याला माहीत नसेल तर आपण सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्या पितरांचे श्राद्ध हे करावं. मासिक धर्म आला असेल किंवा इतर काही कारणांमुळे जर तुम्हाला तुमच्या पितरांची तिथीनुसार श्राद्ध करणं शक्य झालं नसेल तर सर्व पितृ अमावस्येला उद्या तुम्ही तुमच्या पितरांचे श्राद्ध हे जरूर करा. यामुळे तुमच्या पितरांचा तुम्हाला भरभरून आशीर्वाद मिळेल. सर्व पितृ अमावस्येला आपल्या पितरांच्या सेवेसोबतच आपल्याला काही अत्यंत महत्त्वपूर्ण उपाय हे सुद्धा करायचे असतात, जेणेकरून आपले पितर हे आपल्यावर संतुष्ट होतील आणि तृप्त होऊन ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देऊन त्यांच्या जगामध्ये पुन्हा जातील. सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपले पितर हे त्यांच्या जगामध्ये पुन्हा जात असतात आणि म्हणूनच या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्याला आपल्या पितरांची ही सेवा तर करायचीच आहे, पण काही अत्यंत महत्त्वपूर्ण उपाय हे सुद्धा करायचे आहेत, जेणेकरून आपले पितर हे आपल्यावर संतुष्ट होतील, त्यांना सद्गती मिळेल आणि त्यांचा पुढचा प्रवास हा सुखाचा होईल. यासाठीच आपल्याला काही अत्यंत महत्त्वपूर्ण उपाय हे आपल्या पितरांसाठी सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी करायचे असतात. तर त्यातलाच एक अत्यंत महत्त्वपूर्ण उपाय मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. उद्या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी तुम्हाला इतर काहीही करता जरी नाही आलं तरीसुद्धा तुम्ही असा एक दिवा आपल्या पितरांसाठी जरूर लावायचा आहे, जेणेकरून आपल्याला कितीही खडतर प्रखर पितृदोष असेल तर तो दूर होईल. आपल्या घरातली इडापिडा, नजरदोष आणि आपल्या आयुष्यातील सर्व संकट, दुःख, दारिद्र्य हे सर्व दूर होतील. आपल्या पितरांचा भरभरून आशीर्वाद आपल्याला मिळेल आणि आपल्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतील आणि त्यांचा आशीर्वाद मिळाल्यामुळे आपल्या प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळेल आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून प्रगती होईल.
त्यासाठीच आपल्याला एक दिवा हा आपल्या पितरांसाठी उद्या अमावस्येला, सर्व पितृ अमावस्येला लावायचा आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हीच संपूर्ण माहिती देणार आहे की उद्या सर्व पितृ अमावस्येच्या दिवशी आपल्याला एक दिवा हा कसा, कुठे आणि केव्हा लावायचा आहे, हा जो दिव्याचा उपाय आहे तर तो आपल्याला कसा करायचा आहे, याबद्दलचीच संपूर्ण माहिती मी तुम्हाला आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि म्हणून ही अत्यंत महत्त्वाची माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हीसुद्धा हा दिवा तुमच्या पितरांसाठी उद्या नक्की लावा. सर्व पितृ अमावस्या ही आपल्या पितरांना समर्पित आहे. वर्षभरामध्ये येणाऱ्या सर्व अमावस्यांपैकी सर्व पितृ अमावस्या ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. यंदा 2025 या वर्षाची सर्व पितृ अमावस्येची तिथी ही शनिवारी 20 तारखेला म्हणजे आज रात्री 12 वाजून 17 मिनिटांनी सुरू होणार आहे. तर उद्या 21 सप्टेंबरला रविवारी सर्व पितृ अमावस्येची तिथी ही उत्तर रात्री म्हणजे 21 तारखेच्या उत्तर रात्री 1 वाजून 24 मिनिटांनी संपणार आहे. तर उद्या 21 सप्टेंबरला दिवसभर ही अमावस्या तिथी आहे आणि उद्याच सर्व पितृ अमावस्येचे आपल्या पितरांचे श्राद्ध हे आपल्याला करायचे आहे. आणि काही छोटे छोटे पण अत्यंत महत्त्वाचे उपाय आपल्याला उद्या करायचे आहे. कारण सर्व पितृ अमावस्येला आपले पितर हे निरोप घेऊन त्यांच्या जगामध्ये पुन्हा जात असतात आणि जाताना त्यांनी जर आपल्याला भरभरून आशीर्वाद दिला तर आपल्याला पितृदोष हा लागत नाही. आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला कशाचीच कमतरताही भासत नाही आणि आपल्या सर्व अडचणी दूर होतात. आपल्याला जर सुखी आणि आनंदी आयुष्य जगायचं असेल तर आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्यावर असणं अत्यंत आवश्यक आहे. आणि त्यांना प्रसन्न करून घेण्यासाठी उद्या सर्व पितृ अमावस्येला आपण काही महत्त्वपूर्ण उपाय हे करायचे आहेत. तर यामध्ये अत्यंत महत्त्वाचा उपाय आपल्याला करायचा आहे तो म्हणजे असा एक दिवा आपल्याला पितरांसाठी उद्या संध्याकाळी लावायचा आहे. उद्या संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस तुम्ही असा हा दिवा आपल्या पितरांसाठी लावायचा आहे आणि हा दिवा तुम्ही कणकेचा दिवा बनवायचा आहे. गव्हाच्या पिठाची कणिक मळून त्याचा एक दिवा आपल्याला बनवायचा आहे आणि या कणकेमध्ये आपल्याला मीठ चुकून पण टाकायचं नाहीये. मीठ न टाकताच असाच आपल्याला एक कणकेचा दिवा बनवायचा आहे आणि त्यामध्ये दुहेरी कापसाची जोडवात आपल्याला टाकायची आहे आणि तिळाचं तेल आपल्याला या दिव्यामध्ये टाकायचं आहे. आणि जर तुम्हाला कणकेचा दिवा बनवणं शक्य नसेल तर मग तुम्ही मातीची एक पणती घेतली तरीसुद्धा चालेल. आणि तिळाचं तेल जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही देवांसाठी जे कुठलं तेल वापरत असाल तर ते तेल घेतलं तरीसुद्धा चालेल. आणि या दिव्यामध्ये आपल्याला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत आणि असा हा दिवा आपल्याला आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर दक्षिण दिशेकडे तोंड करून लावायचा आहे. म्हणजेच दिव्याच्या वातीचं तोंड हे दक्षिण दिशेकडे येईल या पद्धतीने आपल्याला हा दिवा आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर लावायचा आहे. मग असा हा दिवा तुम्ही मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर उंबरठ्याजवळ डावीकडे किंवा उजवीकडे कुठेही लावलात तरीसुद्धा चालेल. फक्त त्याचं तोंड हे दक्षिण दिशेकडे येईल या पद्धतीने हा दिवा आपल्याला लावायचा आहे. दिव्याची वात ही दक्षिण दिशेकडे येईल आणि हा दिवा रात्री जास्तीत जास्त 12 वाजेपर्यंत चालू राहील यासाठी इतकं तेल आपल्याला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. यासाठी आपल्याला थोडा मोठा दिवाच हा घ्यायचा आहे. आणि असा हा दिवा तुम्ही संध्याकाळी किती वाजता लावू शकता, तर तुम्ही 6-6:30 वाजेनंतर संध्याकाळी हा दिवा तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर उंबरठ्याजवळ लावू शकतात. पण हा दिवा आपल्याला तसाच जमिनीवर ठेवायचा नाही आहे, तर त्याला खाली आसन द्यायचं आहे. मग तुम्ही इथे त्या दिव्याखाली फुलांच्या पाकळ्या टाकू शकतात किंवा अखंड अक्षदा टाकू शकतात किंवा एक छोटीशी प्लेट ठेवून त्या प्लेटमध्ये हा दिवा तुम्ही ठेवू शकतात. याप्रमाणे तुम्ही त्या दिव्याला आसन द्यायचं आहे. या दिव्यामध्ये काळे तीळ टाकायला विसरू नका, कारण जेव्हा आपण या दिव्यामध्ये काळे तीळ टाकतो तर तेव्हा तो दिवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचत असतो. त्या दिव्याचा उजेड आपल्या पितरांना त्यांच्या जगामध्ये जाताना उजेड देत असतो, त्यांच्या मार्गामध्ये प्रकाश दिसत असतो आणि त्यामुळे त्यांच्या लोकात जाण्यासाठी त्यांना या दिव्यामार्फत आपल्या पितरांना त्यांच्या जगामध्ये जाताना कुठलीही अडचण येत नाही आणि त्यांचा प्रवास हा सुखाचा होतो. त्यासाठीच आपल्याला आपल्या पितरांसाठी हा दिवा त्यांच्या जगामध्ये ते परत जाताना कुठलीच अडचण येऊ नये, त्यांना प्रकाश हा दिसावा यासाठीच लावायचा आहे. आणि असा हा दिवा लावल्यानंतर त्याला आपल्याला हळद, कुंकू, अक्षदा, फुलं अर्पण करायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीने हा दिवा लावल्यानंतर त्याला मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि हात जोडून आपल्या पितरांना क्षमा याचना आपल्याला करायची आहे की या 15 दिवसामध्ये जर माझ्याकडनं तुमची कुठली सेवा ही झाली नसेल तर तुम्ही आम्हाला माफ करा आणि आमच्यावर तुमचा कृपाशीर्वाद हा कायम राहू द्या, अशी प्रार्थना आपल्याला आपल्या पितरांना करायची आहे. आणि पितृ अष्टक हे सुद्धा आपल्याला यावेळी जरूर पठण करायचं आहे. घरातील महिलेला जर मासिक धर्म असेल तर असा हा दिवा घरातील पुरुषांनी किंवा मुलगा किंवा मुलगी यांनी कोणीही लावला तरीसुद्धा चालेल, पण आपल्या आयुष्यामध्ये पितृदोष नको म्हणून हा दिवा आपल्याला उद्या लावायचाच आहे. त्याचप्रमाणे उद्या आपल्याला पिंपळाच्या झाडाला काळे तीळ मिश्रित जल हे सुद्धा अर्पण करायचे आहेत आणि संध्याकाळी आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली एक तिळाच्या तेलाचा दिवा हा लावायचा आहे, कारण पिंपळाच्या झाडावर आपल्या पूर्वजांचा वास असतो असं म्हटलं जातं आणि म्हणून या दिवशी आपल्याला पिंपळाच्या झाडाजवळ सुद्धा एक दिवा लावायचा आहे. संध्याकाळी जर तुम्ही पिंपळाच्या झाडाला जल अर्पण केलं तरी सुद्धा चालेल. त्या झाडाचे तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा, फुल अर्पण करून पूजा करायची आहे. त्यानंतर हे जल तुम्हाला अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर असा हा दिवा तुम्हाला तिथे लावायचा आहे. कणकेचा दिवा लावला तरीसुद्धा चालेल किंवा एखादी पणती लावली तरीसुद्धा चालेल. आणि या पणतीमध्ये या कणकेच्या दिव्यामध्ये सुद्धा आपल्याला थोडेसे काळे तीळ हे जरूर टाकायचे आहेत. आपल्या आयुष्यातल्या सर्व अडचणी दूर होण्यासाठी, आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळण्यासाठी आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्यावर असणं अत्यंत महत्त्वाचं आहे. जोपर्यंत आपल्याला आपल्या पितरांचा आशीर्वाद मिळत नाही तोपर्यंत आपल्याला आपल्या देवांचा सुद्धा आशीर्वाद हा मिळत नाही आणि पितरांचा आशीर्वाद प्राप्त झाल्याशिवाय आपल्याला कोणत्याच कामामध्ये यश मिळत नाही. सतत आर्थिक अडचणी आपल्याला येत असतात. कोणत्याही शुभ कामांमध्ये अचानक विघ्न येत असतात आणि म्हणूनच आपल्या पितरांना प्रसन्न करून घेण्यासाठी अत्यंत छोटासा हा उपाय आपल्याला उद्या नक्की करायचा आहे. आपल्या पितरांचा आशीर्वाद आपल्याला मिळाला तर आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये काहीच कमी पडत नाही आणि म्हणून दिव्याचा अत्यंत प्रभावी असा हा उपाय तुम्ही उद्या नक्की करा. त्याचप्रमाणे सकाळी आपले स्नान झाल्यानंतर सर्वात आधी आपल्याला दक्षिण दिशेकडे तोंड करून एका कलशामध्ये शुद्ध पाणी भरून त्यामध्ये थोडीशी काळे तीळ टाकून या पाण्याने आपल्या पितरांना अर्घ्य द्यायचं आहे आणि दक्षिण दिशेकडे तोंड करून बसूनच आपल्याला पितृस्तोत्र हे सुद्धा पठण करायचं आहे. दक्षिण दिशा ही आपल्या पितरांची दिशा मानली जाते, म्हणून असे हे अर्घ्य आपल्याला उद्या आपल्या पितरांना जरूर द्यायचं आहे आणि पितृस्तोत्र हे सुद्धा उद्या आपल्याला जरूर पठण करायचं आहे. तर याप्रमाणे अत्यंत छोटे छोटे असे हे उपाय उद्या आपल्याला करायचे आहे आणि दिव्याचा हा प्रभावी उपायसुद्धा उद्या आपल्याला आपल्या पितरांना सद्गती लाभावी, त्यांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त व्हावा यासाठी करायचा आहे. तर याप्रमाणे या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण माहिती दिली आहे की उद्या आपल्या पितरांसाठी एक दिवा आपल्याला कसा, कुठे आणि केव्हा लावायचा आहे. आणि आता या छोट्याशा माहितीसह आपण आपला आजचा हा व्हिडिओ इथेच थांबवूया. चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअरसुद्धा नक्की करा. आणि भेटूया पुन्हा अशाच नवीन एका माहितीपूर्ण आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.